निधी असतानाही अमरावती जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या निराधार आणि अत्यंत गरीब मुलींसाठीची सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना मागील 3 वर्षापासून बंद आहे. ही योजना पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या अत्यंत गरीब, निराधार आणि गरजू मुलींसाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना 25 वर्षापासून सुरू केली होती. ही योजना इयत्ता 1 ते 7 मधील मुलींकरिता राबविण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यात या योजनेसाठी प्राथमिक शिक्षकांनी वैयक्तिक आणि लोकसहभागातून लक्षावधी रुपये जमा केले. या मुदती ठेवीतून येणाऱ्या व्याजातून गरजू विद्यार्थिनींना दरवर्षी 300 रुपये रोख दिल्या जाते. सद्यस्थितीत 49,71,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम मुदती ठेव स्वरूपात शिक्षक सहकारी बँकेत जमा आहे. परंतु मागील 4 वर्षापासून ही योजना थंड बस्त्यात आहे. त्यामुळे गरजू गरीब लाभार्थी मुलींना लाभ दिला जात नाही. सदर योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी शिक्षक समितीने पालकमंत्र्यांना निवेदनाद्वारे केली आहे.
प्रत्येक मुलीला अगोदर 100 रुपये, नंतर 200 आणि आता 300 रुपये दिल्या जात होते. पण गेल्या 4 वर्षापासून ही योजना बंद पडली. या योजनेसाठीचा निधी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेच्या खात्यामध्ये 49.5 लाख रुपये जमा आहे आणि व्याजाच्या याच्यातून ही योजना चालवण्यात येते. निधीसाठी कोणती अडचण आहे? अडचण आहे यांच्या मनुष्यबळाची. इथं जे मनुष्यबळ आहे शिक्षण विभागामध्ये, ते म्हणतात का मनुष्यबळ कमी आहे. शिक्षण विस्तार अधिकाऱ्याकडे ते फाईल असते. आज 2 शिक्षण विस्तार अधिकारी शिक्षण विभागाला आहे, त्यांनी ती योजना राबवली. गंगाधर मोहने जे शिक्षण विस्तार अधिकारी होते तिथपर्यंत ती योजना चालली आणि प्रत्येक मुलीपर्यंत शाळेपर्यंत ते पैसे जात होते. आज तर ऑनलाईन झालेलं आहे. जिल्हा परिषद मुलींच्या थेट खात्यावर ते पैसे पाठवू शकतात. फक्त मानसिकता पाहिजे शिक्षण विभागाची, एवढीच मागणी आमची आहे की ते थेट त्यांच्या मुलीच्या खात्यावर डायरेक्ट पैसे वरती करा तुम्ही.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.